Very good.
घाणेरडा आवाज निकलून टीचरला कसं माहिती? ह्याचा पप्पाला घाणेरडा आवाज काढतो आणि व्हिडिओ बी नाही येत.
काढ. J for joker, J for joker. हा, व्हेरी गुड. आता कसं काढलं? जे फॉर, हा, बस, काढा आता इथं.
ब्ल्यू लाईनला रेड लाईन अशी रेष आणि ब्लू पासून असं.
हा, व्हेरी गुड. कर सरळ. हा, परत आतमध्ये पर्यंत वर घे थोडी थोडी वर घे. नाही, छत्रीचा दांडा घे, असा वर घ्यायचा. वर घे थोडा. व्हेरी गुड. हां, काढ. वर घे थोडा. हां, बस. आता एल फॉर लायन नाही, के फॉर काईट.
इथपर्यंत.
हां, K for kite, K for
kite.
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 हां, K for
kite.
K for
kite.
K for
kite. थांब, मी पटपट करतो.
K for
kite.
K for K for हां, एल फॉर लायन.
kite. kite. मला येत आहे पहिलं तिथे.
काढ, छान काढ.
बघायचं आहे का?
हां, छान अक्षर काढायचं. हां, L for
lion.
L for
lion.
L for
lion.
L for
lion.
आणि ह्याची बुक कुठे आहे?
कुठले?
आपली स्कूलची.
स्कूल.
हां, मग त्याच्यात होमवर्क दिला असेल की टीचरने?
रियाची मम्मी म्हणते ट्युशनची भरा आणि स्कूलची काढा.
आता उद्यापासून मागच्या कप्प्यात ठेवून येत जा. घरी होमवर्क करावा लागतोय म्हणा. हां.
आता काय करावं?
आता उद्या गेल्यावर बघायचं आणि उद्या करायचं आईच्या इथं होमवर्क दिलेला टीचरने. हां.
आई नाही शिकवत आहे. आई पूजा करते देवाची.
मी सांगते तिला शिकव म्हणून त्याला.
तिथं मिनी ही होतं ना ऑरल, म्हणजे ए फॉर ॲपल, आ से आम, ई से इमली. म्हणजे सगळं फ्रूट कसं खायचं ती लिखायला होते.
मग लिखलं का तो व्यवस्थित?
हा.
हां, व्हेरी गुड.
अगं, मला ही नव्हतं येत.
काय?
आम.
आमचं चित्र काढायला लावत्यात का अक्षरं काढायला लावत्यात?
अक्षर.
मग असे आम नाही येत तुला?
नऊ नाही.
हां.
आमचे आम काढाय ना.
ड्रॉइंग.
हा.
ड्रॉइंग काढायला होत्यात.
हा.
मग त्यांनी फळ्यावर दिलं असेल की ड्रॉइंग, तसंच बघून काढायचं.
मला असं आम नव्हतं येत म्हणून रियाखंड पेन्सिलनी असं आम रियाला पण नव्हतं येत. असता कड बरोबर येत, अशी करते, अशी करते, मग त्याच्या बाजूला असं करून असं करते, मग असं करते.
हा, बरोबर बरोबर, तसंच काढतात.
हो कसं?
तू फरलं पहिले इथं एल फॉर लायन काढ. ओरल होती का आज?
हो कसं?
हा, मग येतोय की तुला, येतोय की आंब बघ किती छान काढला आंब.
पहिलं अशी रेष.
हा.
मग अशी रेष.
हा.
मग अशी रेष.
हा.
मग अशी रेष.
व्हेरी गुड. येतोय की मग आम काढाय तुला आणि खोटं बोलतो का? काढ L for lion. L for
Lion.
L for L for नीट काढ.
Lion. L for lion.
L for Very good.
Lion.
झालं. आता हे परत एकदा रिपीट बोल. A for
Apple.
B for C for D for E for F for G for H for
Ball. Cat. Dog. Elephant. Fish. Goat. Hut.
I for
Ice cream.
J for K for L for Very good.
Joker. Kite. Lion.